चला, या ठिकाणी आपल्यासाठी एक खुशखबर आहे, एक महत्त्वाची जाहिरात आलेली आहे. सोलापूर जनता सहकारी बँकेमध्ये क्लर्क भरतीची जाहिरात आलेली आहे. आता ही जाहिरात आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायची आहे. फॉर्म कधीपासून कधीपर्यंत असणार आहे, कशा स्वरूपाचा हा जॉब असणार आहे, याची मुलाखत, याची प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे तेरा डिसेंबरपासून एकवीस डिसेंबरपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आणि पात्रता पदवी झालेली असली पाहिजे, ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे, ग्रॅज्युएशनमध्ये पन्नास टक्के गुण असले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला या बँकेची शाखा कुठे कुठे आहे, उद्या जॉब कुठे करावा लागेल तेही लक्षात घ्या. सोलापूर जनता सहकारी bank limited, Solapur multi state schedule cooperative bank आपण हिला म्हणतो आहे. सोलापूर या ठिकाणी हिचं मुख्यालय आहे. या बँकेची वेबसाईट या ठिकाणी हे आहे. तुम्हाला अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर W W W dot S J S B bank dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही जाहिरात किंवा या बँकेसंदर्भात अतिरिक्त माहिती मिळवू शकतात. आणि तुम्हाला जे मुलाखत द्यायची आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही ही वेबसाईट व्यवस्थित फॉलो करा. मी तुम्हाला पुढच्या एका लेक्चरमध्ये त्याबद्दल आणखी डिटेल सांगेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, सोलापूर जनता सहकारी बँक जी आहे ही मल्टी स्टेट शेड्यूल सहकारी बँक आहे. आता मल्टी स्टेट का म्हटलं गेलं बघा, हिची महाराष्ट्रामध्ये शाखा आहे आणि कर्नाटकमध्ये सुद्धा शाखा आहे. मुख्यालय मात्र सोलापूर या ठिकाणी आहे. आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठे कुठे काम करावं लागू शकतं किंवा तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य देता येईल, सोलापूर आहे, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर, नांदेड आणि कर्नाटकमधलं विजयपूर या ठिकाणी शाखा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बँकेमध्ये ट्रेनी क्लार्क या पदासाठी पात्रताधारकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. इथे एक मुद्दा लक्षात घ्या, याला ट्रेनी क्लार्क म्हटलेलं आहे. थोडंसं इथे लक्ष द्यावं लागेल तुम्हाला, म्हणजे फॉर्म भरण्याच्या आधीच सांगतो आहे, ज्या विद्यार्थ्यांची ही तयारी आहे की आपल्याला ट्रेनी क्लार्क म्हणून जायचं आहे, या अनुभवाचा तुम्हाला फ्युचरमध्ये फायदा होणार आहे, त्या सगळ्या बाबी आहेच. बघा नेमकं इथे कसं असणार आहे, हा जॉब कसा असणार आहे, याची प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे पुढे सांगितलेलं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या ज्या शाखा आहे त्या ठिकाणी वेबसाईटवर हा फॉर्म भरता येणार आहे. पहिला मुद्दा. आता इथे वयोमर्यादा पस्तीस वर्षे जनरल वयोमर्यादा आहे. एकतीस बारा दोन हजार चोवीसला ती काउंट होईल. मागासवर्गीयांसाठी चाळीस वर्षापर्यंत. बँकिंग व्यवसायातला किमान दहा वर्षाचा अनुभव असेल ना तर मग दहा वर्षापर्यंत, चाळीस वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा त्या ठिकाणी सूट भेटणार आहे. तुम्ही जर बँकेमध्ये काहीतरी काम केलेलं असणार आहे वेगवेगळ्या पदावर. आता पुढे शैक्षणिक पात्रता सगळ्यात महत्त्वाचं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा किमान पन्नास टक्के गुणांसह. हे जे किमान पन्नास टक्के गुण आहे ना, हे इथे जरा लक्षात घ्या. पुढे मराठी, हिंदी, इंग्रजी वाचता लिहिता आली पाहिजे. तुम्हाला जर ते कर्नाटकमधल्या शाखेत जायचं असेल तर तुमच्याकडे कानडीचं नॉलेज असलं पाहिजे. त्याच्यानंतर संगणक साक्षरता असली पाहिजे. आता यांनी काही इथे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट म्हटलेलं नाही आहे, पण तुम्हाला वर्ड, एक्सेल, ईमेल, टायपिंग वगैरे एक जनरल आलं पाहिजे.
आता अनुभव जर म्हणाल तर नागरी सहकारी बँक किंवा अन्य बँकामध्ये किमान लिपिक किंवा समकक्ष पदावर जर तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला प्राधान्य भेटणार आहे. आता अर्ज कसा भरायचा, ज्यांना जे इंटरेस्टेड आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. तुम्हाला जे तारीख आहे त्या तारखेपासून तुम्हाला मी सांगितलं तेरा ते एकतीस डिसेंबर ही वेबसाईट आहे किंवा ही एक लिंक देतो आहे S J S B bank dot com, त्याच्यामध्ये करिअर्समध्ये जाऊन तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. संगणक प्रणालीतून तो अर्ज भरता येणार आहे. त्यांच्याकडून एक विशिष्ट असा क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड होईल. त्या क्रमांकावर तुम्हाला मग परीक्षा शुल्क भरता येणार आहे. स्वतःचा फोटो तुम्हाला पासपोर्ट साईजचा फो फोटो जो साडेतीन सेमी बाय साडेचार सेमी असणार आहे तो तुम्हाला अर्ज करा अर्ज भरताना भरावा लागणार आहे, त्या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. परीक्षा शुल्क तुमच्यासाठी सातशे पन्नास रुपये प्लस जी एस टी असं एक आठशे पंच्याऐंशी रुपये परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर परीक्षा कॉम्प्युटर बेस टेस्ट या पद्धतीने घेतलं जाईल. बघा, परीक्षा तुमची होणार आहे C B T, M C Q, संगणकावर तुमचे पेपर होतील आणि हे पेपर देण्यासाठी तुम्हाला सोलापूरमध्ये जावं लागेल. सोलापूर शहरामध्ये तुमचे हे पेपर होतील. परीक्षेचा दिनांक, वेळ वगैरे हे हॉल तिकीटमध्ये तुम्हाला कळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एस एम एस ईमेलद्वारे सुद्धा हॉल तिकीटबाबतची सूचना भेटेल. माहितीपत्रक वगैरे सगळं वेबसाईटवर तुमचं उपलब्ध आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला सोलापूरला जायचं आहे, स्वखर्चाने जायचं आहे. वेतन किती भेटेल? बँकेने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे वेतन देण्यात येईल. आता जे हंगामी किंवा यांना ट्रेनिंग किंवा प्रोबेशन कालावधीमधील क्लर्क म्हटलं गेलेलं आहे, जर तुम्ही या कालावधीमध्ये बँकेमध्ये जर चांगलं काम केलं तर तुम्हाला परमनंट करण्यात येईल, कायमस्वरूपी तुमचं पद त्या ठिकाणी भरले जाईल. मात्र हे बंधनकारक राहणार नाही असं म्हटलं. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे थोडी रिस्क आहे, पण आता ज्यांच्याकडे जॉबच नाही आहे आणि काहीतरी करायचं आहे तात्पुरतं सध्या ते करत करत मला पुढची तयारी करायची आहे, त्यांच्यासाठी बेस्ट आहे. परीक्षा, व्यक्तिगत मुलाखत, अतिरिक्त शिक्षण, कामाचा अनुभव याद्वारे तुमची अंतिम यादी तयार होणार आहे. तुमची लिस्ट लागेल आणि तुम्हाला बँक ज्या शाखेत सांगेल तिथे काम करावं लागेल. ओके, तर हा मुद्दा एक लक्षात घ्या. पुढचा मुद्दा, तेरा डिसेंबरपासून फॉर्म सुरू होत आहेत. एकतीस डिसेंबरपर्यंत फॉर्म भरायचे आहे. चुकीची माहिती दिली तर तुम्ही कारवाईस पात्र राहाल. काही अडचण आली तर तुम्हाला हा हेल्पलाईन नंबर आहे. फॉर्म भरत असताना काही टेक्निकल अडचणी आल्या तर तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता. चला, Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तुम्हाला या परीक्षांची तयारी करायची असेल या बँकेसाठी तुमच्याकडे T C S I B P एसची आपली सरळ सेवेची बॅच आहे, सुपर बॅच आहे, नक्कीच तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. ज्या विद्यार्थ्यांकडे स्टडी मटेरियल नाही आहे किंवा ज्यांना गायडन्स नाही आहे त्यांनी Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल तुम्ही शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. या परीक्षेसंदर्भात पुढचे काही अपडेट आले तर मी या चॅनलवर तुम्हाला कळवेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.